मित्रांनो, तुमच्यासाठी शॉर्ट ट्रिक घेऊन आले आहे बैजिक राशीवर. ठीक आहे, क्वेश्चन काय दिलाय, जर ए चा वर्ग प्लस बी चा वर्ग एकशे सतरा, ए बी बरोबर चोपन्न, तर ए प्लस बी भागिले ए मायनस बी किती येणार. ठीक आहे, तर काय करायचे तुम्हाला, हे जे एकशे सतरा आहे, ठीक आहे, हे वरती लिहून घ्यायचे आणि खालती लिहून घ्यायचे. इथे काय सांगितले, प्लस मायनस. ठीक आहे, इथे प्लस आणि मायनस. या एकशे सतरा हे जे चोपन्न आहे ह्याला काय करायचं आपल्याला, दोनाने गुणायचं आहे, म्हणजे चार दोन्ही आठ, पाच दोन्ही दहा. ठीक आहे, इथे एकशे आठ प्लस आणि एकशे आठ मायनस. आता एकशे सतरा मधून एकशे आठ गेले किती राहतील, दोनशे पंचवीस. त्यानंतर एकशे सतरा मधून एकशे आठ गेले किती राहतील, नऊ. ह्याला काय करायचे, पूर्ण वर्गमूळ द्यायचे, ह्या दोघांना सुद्धा वर्गमूळ टाकायचे. दोनशे पंचवीस कशाचा वर्ग आहे, पंधराचा. नऊ कशाचा वर्गमूळ आहे, तीनाचा. ठीक आहे, तीन एक तीन, तीन पाच पंधरा. सो ऑप्शन काय येईल आपलं, वन करेक्ट आन्सर येणार आहे. शॉर्ट ट्रिक आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी इन्फिनिटी पोलीस भरती या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.